नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर आपले स्वागत. आज आपण अत्यंत पवित्र, शुभ आणि घराघरात साजरा केल्या जाणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवार या विषयावर एक खास माहिती जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिना आणि त्यातील प्रत्येक गुरुवार देवी महालक्ष्मीला अत्यंत प्रिय. या दिवशी केलेला जप, पूजा, व्रत, दान हे सर्व दुपटीने फळ देतात, अशी आपली शास्त्र परंपरा सांगते. आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारी असे काय केल्याने लक्ष्मीचे आगमन होते, घरात समृद्धी टिकून राहते आणि पूजा झाल्यानंतर पूजेखाली दिसणारे एक विशेष चिन्ह ते शुभ का मानले जाते. चला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना सुरू होताच घरात शांतता, शुभत्व, सौंदर्य आणि सात्विकता वाढवण्याचा हा अत्यंत योग्य काळ असतो. या महिन्यातील गुरुवार लक्ष्मी आगमन दिवस म्हणून ओळखले जातात. म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करणे, अंगण धुणे आणि देवघर प्रसन्न करणे हे अत्यंत शुभ. या दिवशी सर्वात प्रथम करायची गोष्ट म्हणजे देवघरासमोर रांगोळी, विशेषतः पांढऱ्या तांदळाच्या पिठाची, लक्ष्मीपदांची किंवा कमळाची रांगोळी हा देवीला अतिशय प्रिय प्रकार. त्यानंतर देवघरात दिवा लावावा, तो शक्यतो तुपाचा दिवा असावा. तुपाच्या दिव्यात शुद्धता, तेज आणि सात्विक ऊर्जा असते, ज्यामुळे घरातील नकारात्मक कंपने नष्ट होतात. यानंतर लक्ष्मीपूजा सुरू करावी. देवीला कमळ, अशोक, मोगरा किंवा पांढरी फुले अर्पण करावीत, कारण या फुलांचे स्पंदन धनलक्ष्मीला आकर्षित करते. लक्ष्मी पूजेत श्री सूक्त पाठ, कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी अष्टक, रामरक्षेचा जप यापैकी कुठलेही एक म्हणू शकता. यानंतर येते सर्वात महत्त्वाचा भाग, पूजेखाली काढायचे एक विशेष चिन्ह. मार्गशीर्ष गुरुवारी पूजा पूर्ण झाल्यावर पूजा मांडणीच्या खाली देवीचे एक चिन्ह काढण्याची परंपरा आहे. हे चिन्ह म्हणजे लक्ष्मीपदचिन्ह, देवी घरी येत असल्याचे प्रतीक. कसे काढायचे? एक छोटा तांदळाचा वाडगा घ्या, त्यात थोडेसे हळद घालून पिवळा तांदूळ तयार करा किंवा हळद लावलेल्या पाण्यात बोट बुडवून घराच्या पूजा चौकटीत पूजेच्या ताटाखाली हे पदचिन्ह काढा. डावीकडे वळलेल्या दोन पावलांचे चिन्ह घरात लक्ष्मी प्रवेश दर्शवते. हे चिन्ह काढताना म्हणावे, श्री लक्ष्मी माता, माझ्या घरात समृद्धी, शांतता आणि सौख्य नांदो. यानंतर देवीला हलकेच नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य म्हणून गूळ, पोळी, खिरापात्र, तूप, शेपूट, फळे किंवा साखर, खीर या सर्वांपैकी काहीही ठेवू शकता. लक्ष्मीपूजेचे आणखी एक महत्त्वाचे अंग म्हणजे घरातील मुख्य दार. मुख्य दार हे घरात ऊर्जा येण्याचे आणि बाहेर जाण्याचे ठिकाण म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी मुख्य दाराला हळद कुंकू लावणे, गंध फुले अर्पण करणे आणि दाराजवळ दोन्ही बाजूला दिवा ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. दाराजवळचा दिवा लक्ष्मीचे स्वागतच नव्हे तर घरात प्रकाश, तेज आणि सुरक्षितता आणतो. पूजा संपल्यानंतर घरात कोणत्या स्वरूपाचे शुभ संकेत दिसतात? अनेकांना असा अनुभव येतो, दिव्याचा प्रकाश तेजस्वी होणे, धुपाची सुगंधित हवा घरभर पसरणे, देवघरात नाजूक शांतता निर्माण होणे, लक्ष्मीपदचिन्हाजवळ पिवळट तेज दिसणे, हे सर्व शुभ संकेत मानले जातात. याचा अर्थ देवी प्रसन्न आहे, पूजा मनापासून झाली आहे. मार्गशीर्ष गुरुवारी केलेली ही छोटी परंपरा घरातील ऊर्जा बदलते, मन सकारात्मक होते आणि समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. लक्ष्मीचे स्वागत हे नेहमीच शुद्ध मनाने, सात्विक वातावरणाने आणि शांत भक्तीने करावे. आणि या दिवशी काढलेले हे पूजेखालील एक छोटेसे पदचिन्ह देवीच्या आगमनाची आठवण करून देते आणि घरात शुभत्व टिकवून ठेवते. आजचा हा महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवला. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलशी जोडून राहा आणि अशा सुंदर पारंपरिक विषयांसाठी आमचे पुढील व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. जय श्री महालक्ष्मी.